नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बोर्डची एक्झाम जवळ आली आहे. 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांच्या मनात अनेक प्रश्न आहेत, त्याचबरोबर पालकांच्याही मनात अनेक प्रश्न आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या 12वीच्या बोर्डसाठी आणि 10वीच्या बोर्डसाठी काही येणाऱ्या अडचणी आहेत, काही टॉपिक्स आहेत की ज्या टॉपिक्समध्ये तुम्हाला अडचणी निर्माण होत आहे. अशा टॉपिक्स तुम्ही आम्हाला या चॅनलच्या द्वारे कमेंट्स करून कळवा. यामध्ये तुम्ही जो टॉपिक आम्हाला सजेस्ट करणार आहात त्या टॉपिकवरती आम्ही एक कंटेंट बनवून व्हिडिओ तुम्हाला देणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आमचे प्रयत्न आहे की प्रत्येक विद्यार्थ्यांच्या तळागाळातल्या विद्यार्थ्यांसाठी काम करायचं. तुम्ही जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा, त्या विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवा आणि त्या विद्यार्थ्याच्या अडचणी आपल्याला जाणून घ्यायच्या आहे. ज्या अडचणी आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून मिळतील त्यावरती आम्ही बेस्ट मधला बेस्ट सोल्युशन काढून तुम्हाला चांगल्यातलं चांगलं देण्याचा प्रयत्न करू. यासाठी आणि यापेक्षाही अनेक व्हिडिओसाठी तुम्हाला येणाऱ्या अडचणीसाठी आम्ही काम करणार आहोत. तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मित्रांनो, हा व्हिडिओ तुमचा आणि तुमच्या प्रियजनांच्या किंवा तुमच्या आजूबाजूच्या कोणाचंही आयुष्य बदलू शकतो, म्हणून जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.